नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडते युट्यूब चॅनल शेती मित्रवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल की येत्या 30 दिवसात देशांतर्गत बाजारात काय राहणार सोयाबीनचा बाजार भाव. होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा सवाल आहे की येत्या 30 दिवसात अखेर देशांतर्गत बाजारात काय राहणार सोयाबीनचा बाजार भाव. हा तुमच्या मनातील सर्वात महत्वाचा सवाल आहे. हा माझ्या मनातील सर्वात महत्वाचा सवाल आहे. सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवाचा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा सवाल की अखेर येत्या 30 दिवसात देशांतर्गत बाजारात काय राहणार सोयाबीनचा बाजार भाव. या प्रश्नाचं अचूक उत्तर प्राप्त करून घेण्यासाठी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पहा. आवडला तर या ठिकाणी या व्हिडिओला नक्की लाईक करा. सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर शेअर करा. यूट्यूबवर हा व्हिडिओ पाहत असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला जरूर ऑल करा. फेसबुकवर हा व्हिडिओ पाहत असाल तर फेसबुक पेज शेती मित्र उदय लाड या ठिकाणी या चॅनलला लाईक आणि फॉलो करा. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल की अखेर येत्या 30 दिवसात देशांतर्गत बाजारात काय राहणार सोयाबीनचा बाजार भाव. होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा सवाल आहे की अखेर येत्या 30 दिवसात देशांतर्गत बाजारात काय राहणार सोयाबीनचा बाजार भाव. येत्या 30 दिवसात सोयाबीनच्या बाजार भावाची स्थिती बघण्यासाठी मागच्या 8 ते 15 दिवसात काय काय घडलं ते बघणं गरजेचं आहे आणि भविष्यात याचा परिणाम कसा होणार, भविष्यात मागणी आणि पुरवठ्याची स्थिती कशी राहणार याबद्दल सुद्धा एकत्रित आढावा घेणं गरजेचं आहे. त्यानंतरच आपण सांगू शकतो की येत्या 30 दिवसात देशांतर्गत बाजारात काय राहणार सोयाबीनचा बाजार भाव.
सध्याच्या कंडिशनला जर आपण बघितलं तर देशांतर्गत बाजारात सोयाबीनची बाजारभाव पातळी 4600 ते 4900च्या दरम्यान दिसत आहे. मागच्या 8 ते 15 दिवसांमध्ये ब्राझीलमध्ये जो पाऊस पडला आहे ना, या पावसामुळे देशांतर्गत नाही तर पूर्ण आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनचं मार्केट दबावात आहे आणि याचमुळे मागच्या 8 ते 15 दिवसात देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा बाजारभाव 300 रुपयांनी घसरला आहे आणि सोयाबीनची बाजारभाव पातळी 4600 ते 4900च्या आसपास आली आहे. पण समोरील 30 दिवसाचा विचार केला तर देशाची सोयाबीन निर्यात वाढणं, देशातील सोयाबीनची मागणी वाढणं, मागणी आणि पुरवठ्यात तफावत निर्माण होणं आणि निच्चांकी स्तरावरून देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजाराला सोयाबीनच्या भावाला आधार मिळणं, या सर्व असणाऱ्या अनुकूल परिस्थितीचा जर विचार केला तर देशांतर्गत बाजारात येत्या 30 दिवसात तुम्हाला सोयाबीनच्या बाजारभावात 200 ते 300ची या ठिकाणी तेजी मात्र दिसू शकते. या तेजीचा जर आपण विचार केला तर या तेजीमध्ये सोयाबीनचा बाजारभाव 5000 ते 5200च्या आसपास पोहोचण्याची या ठिकाणी शक्यता दिसत आहे. आणि एकंदर इथून पुढे 30 दिवसांचा जर विचार केला तर बाजारभाव पातळी टिपून ठेवा की 4700 ते 5200च्या दरम्यान राहणार आहे. आता यापैकी आपल्यासाठी बाजारभाव कोणता चांगला की ज्या ठिकाणी आपण सोयाबीनची विक्री करावी, तर लक्षात घ्या, सोयाबीनचा बाजारभाव 5000च्या वर गेला की तिथं 25% सोयाबीनची विक्री करा आणि शिल्लक राहिलेले सोयाबीन येणाऱ्या तेजीमध्ये टप्प्याटप्प्याने विक्री करा. यामुळे होईल आपला 100% फायदा. मग भविष्यात देशांतर्गत बाजारात काय राहणार सोयाबीनचा बाजारभाव, याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठविण्यासाठी जरूर शेअर करा. यूट्यूबवर व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज शेती मित्र उदय लाड याला लाईक आणि फॉलो करा. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.